दिल्या की आमच्या स्वातंत्र्य दिनी तुम्ही आमच्या खाण्यापिण्यावर बंदी आणता, असा तो विषय उलट विषय झाला. मुळामध्ये कत्तलखान्याचा विषय होता, मटण आणि चिकन शॉपच्या बंदीचा विषय होता, पण तो विषय वेगळ्या दिशेने गेला. तो खाण्यावर विषय आला. आयुक्त अभिनव गोयल यांनी 10 दिवसानंतर पत्रकार परिषद घेऊन हे जाहीर केलं होतं. आज इथे काय घडलं ते मी तुम्हाला सांगतो की जितेंद्र आव्हाड हे कल्याणमध्ये दाखल झाले 1च्या सुमारास, पण 11 वाजल्यापासून या हॉटेलच्या मागे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर त्यांचे जे सपोर्टेड पक्ष आहेत, म्हणजे शिवसेना ठाकरे गट असतील आणि इतर जे लोक आहेत की जे या ठिकाणी जमले होते 11 वाजता. 1 वाजता जितेंद्र आव्हाड हे कल्याणमध्ये दाखल झाले. पोलिसांनी खूप मोठा बंदोबस्त ठेवला होता. महानगरपालिकेच्या बॅरिकेड्सच्या इथे महापालिकेचे 50 सुरक्षा रक्षक नेमलेले होते आणि त्यांच्या मदतीला पुढे 3 ठिकाणी बॅरिकेड्स लावले होते. एक शिवाजी चौकात लावला होता, दुसरा शंकरराव चौकातली जी एंट्री आहे जुन्या कल्याणाकडून जेव्हा तुम्ही महापालिकेच्या दिशेने येतात तिथे बंद केलं होतं, आणि तिसरं जिथे सार्वजनिक वाचनालय आहे त्या वाचनालयाच्या तिथे देखील बॅरिकेड्स लावले होते. आणि जवळजवळ 14 पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक बंदोबस्ताला होते, त्यांच्यासोबत SRPच्या 2 प्लॅटून होत्या आणि असा जवळजवळ तेवढ्या परिसरामध्ये 150 ते 200 पोलिसांचा ताफा होता. आणि जसं की जितेंद्र आव्हाडांनी पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर केलं होतं की मी इकडे येऊन त्या दिवशी आंदोलन करेल, पण मुळात तसं झालं नाही. त्यांच्या आधी या ठिकाणी इथला जो खाटीक समाज आहे, हिंदू खाटीक समाज आहे, हिंदू खाटीक समाजाने हिंदू खाटीक समाजाबरोबर काँग्रेसने देखील म्हणजे सचिन पोटे त्याच्यामध्ये सहभागी झाले होते, त्यांनी हातामध्ये कोंबड्या घेऊन आलेत आणि मग पोलिसांनी तिथे